आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
आणि काट्याला फोटो काढ राहिले.
अरे काटा फोटो काढतो ना आम्ही.
त्यांना सांगा ना वाळू तुम्ही काही.
मग करायचं ना आधीच काय करायचं.
त्यांना सांगा राहिलं पाच मिनिटं शेतकरी फोटो काढ तिकडे
तिथं काटर माणसं चढले, फोटो काढून उपयोग होणार आहे. काटरला माणसं वजन वाढून राहिलं.
पाच पन्नास किलो वाढ याच्यापेक्षा काय जादा वाढ काय?
पाच पन्नास किलो कसं काय ते दहा माणसं पाच.
माणसं सगळ्या तिकडे होता. तुम्हाला फोटो काढ राहिलं म्हणलं मी बाळू भाऊ काय म्हणले का?
जाताच्या जो एम टीचा काटा आहे त्याला फॉल्ट नाही होत, कारण की एम टीचं वजन इथं प्रत्येक शेतकऱ्याला माहीत असतं. प्रत्येक कारखान्याला ट्रॅक्टर मालका मालकाला त्याचं वजन माहीत असतं. ते फक्त तुमच्याकडेच नाही करत, ते सगळे परिसरात ते वजन केलं राहते. त्यांचे किती किलो बसतं हे सुद्धा पन्नास किलो कमी जास्त झालं तरी ट्रॅक्टरवाल्याच्या लक्ष देते, कारण की मी स्वतः सुद्धा ट्रॅक्टरने ऊस वाहतूक केलेली आहे.
बरोबर.
हा, त्यामुळे हे मुद्दा म्हणून केला काटा. बरं, दुसरी गोष्ट, तुमच्याकडे मागणी इथं येतं हे काटाचा फॉल्टी करायचा, त्याचा काय असेल तर गुन्हा दाखल करणार. परंतु आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी इथं ऊस घातला त्यांचा जे तुम्ही दहा टक्के काटा मारलाय त्याची भरपाई द्यावं लागणार.
त्याचं काय?
दुसरी गोष्ट, हे वाहन एवढे जिथं वाहतील हे तुडीवाले असतील, अहो तुडीवाले घरी एक मिनिट, तुडीवाले घरी त्यांचे बायका पोरं ते भोंगळे पोरं शेतात टाकून बारकले ताणे पहाटे अंधारात ऊस तुड राहिलेत आणि तुम्ही त्यांच्या रक्ताचं खाता म्हटल्यावर तुम्हाला काही म्हणजे जो कोणी असू
तोडणार जीबी शेतकरी रात्रंदिवस
हम्म.
ह्या लेवलला काम करणं, तुम्ही त्यात पापात भागीदारी, तुम्हाला वर जाऊन द्यावाला त्याचं उत्तर द्यायचं. म्हणजे विजय बापू शिवतारे पैसे कमीत असेल पण त्याला खतपाणी घालणार तुमच्यासारखे नालायक लोक आहेत.
ऋषिकेश शेट्टे भाऊचा, ऋषिकेश शेट्टे भाऊचा,
परंतु ही ही मानसिकता बदलून टाका. तुम्हाला कारखान्यातून काय लाख दोन लाख रुपये पगार भेटत असेल त्या लाख दोन लाखासाठी तुम्ही जर ही परिस्थिती जर करत असणार, शेतकऱ्याचं रक्त पेत असले तर हे वाईट आहे. येणाऱ्या या आठ दिवसामध्ये आंदोलनाची तारीख ठरवणार आम्ही. जेवढ्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत तुम्हाला ऊस दिला त्या प्रत्येकाचा फरक तुम्हाला द्यावा लागणार. प्रत्येक कारखानदाराचा तुम्हाला ज्या या वाहना जेवढ्या आहेत त्या वाहतूकदाराला पैसे द्यावं लागणार. त्याच्यानंतर जेवढे लेबर आहे ऊसतोडी या सगळ्या गरीबाचं रक्त पिऊ नका, याचा तुम्हाला प्रत्येकाचा पैसा ना पैसा द्यावा लागणार, नाही तर हा कारखाना आम्ही बंद करणार आहे. मग काही झालं तरी चालेल, आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालते, पण हा कारखाना आम्ही बंद करू.
वर चालू कारखाना नाही होणार.
हा, हे तुम्ही तुमच्या मालकांना काय असेल तो निरोप देऊन टाका. आणि हम तुम्हारे साथ हैं.
ऋषिकेश शेट्टे भाऊ तुम आगे बढ़ो, ऋषिकेश शेट्टे भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पापात तुम्ही सहभागी व्हा, पापात सहभागी होऊ नका, कारण की देवाकडे तुम्हाला उत्तर द्यायचं. ते लहान लहान लेकरं तुडीवाले वावर तुडी दे. कोणताही शेतकरी आज इथे जे शेतकरी असतील त्यांचे जर शर्ट काढले त्यांचे बनेल फाटलेले सापडते. वीस रुपयाचं बनेल त्यांना जर बदलता येत नाही.
एम डी साहेब, नाही नाही, आता मी आत्ता आलोय.
दोन मिनिट, तुम्हाला यांचं बनेल बदलता येत नाही ज्या शेतकऱ्याला, त्या शेतकऱ्याचं रक्ताचं खायचं बंद करा पाहिजे, कारण की तुम्हाला त्याचं प्रायचित्त भोगावं लागेल, तुम्हाला तुमच्या लेकराला ते फेडावं लागेल. त्या कार कोणत्याही कारखानदाराला मिळून कोणत्याही कर्मचाऱ्याने को- त्याच्यात काही कसर ठेवू नये अशी तुम्हाला विनंती. आणि तुम्ही काय सांगायचे सांगा. येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये आपण आंदोलन करणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला रुपया रुपया भेटला पाहिजे, जेवढा या काट्याचा फरक आहे तो भेटलाच पाहिजे.
त्यांच्या कष्टाचं.
हा, आणि त्या बाकीच्या लांब घरदार
आणि शेतकरी
ट्रॅक्टर काढून देता इथून. बरं, फॉल्ट झाला हा कुठं बाहेर नाही, त्यांच्याच कारखान्याला लागणार.
तुम्ही जाहीर करा ना कुठल्या काट्यावर म्हणून जाहीर करा ना.
बरं.
आपलं सगळ्यांच्या सगळ्यांनी सगळं बघितलेलं आहे. त्यांनी दोन्हीकडे काट्याचे वजन, परत दोन्हीकडे वाहनांचे वजन केले. त्याच्यामध्ये एका वाहनाला एक एक आठशे आला, एक
उचले ना फोन राव,
एक पॉईंट पाचशे किलो आला. आलं का लक्षात? तर हे घडलं, परंतु हा सांगितलं ना, एक एक नंबरचा एक आठशे आला, दुसरा आला एक पाचशे आला. हे माझ्या समोरच घडलेलं आहे, मी ते पाहिलं, चेकही केलं, बरोबर. परंतु तो जो काटा आहे आता याच्यामध्ये आजपर्यंत अशा घटना घडल्या नाही.
अहो, आजपर्यंत इथं काटाच येत नाही ना.
तुम्हाला माहिती आहे का?
सगळ्यात महत्वाचा हा जो कारखाना आहे हा नेवासा फाट्यापासून दूर आहे, या परिसरामध्ये काटा नाही. तुम्ही इथंच ऊस तोडता आणि इथंच आणता, या शेतकऱ्याला पर्याय नाही ना. काटा कुठं करणार? तिकडे जाऊन थोडा काटा करणार.
हा जो या हा जो फरक आला त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, मी माफी मागतो. पण याच्या पुढं तुम्हाला सांगतो,
नाही नाही, पुढचं तर जाऊ द्या. एक मिनिट. पुढचं शेतकऱ्याचा काटा मारायचा हे तुमच्या गांडीत दम नाही परत.
परत
आम्ही आहो इथं, काटा मारायचा नाही विषय, कारखाना बंद करून टाकू. दुसरी गोष्ट, मारलेल्याचा भरपाई कधी देणार?
याच्यामध्ये चेअरमन साहेब आणि एम डी साहेब यांच्या जी मी
ती भरपाई द्यावं लागेल तुम्हाला.
चालू होणार नाही कारखाना, तोपर्यंत चालू होणार नाही.
संध्याकाळ
तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही काल आले एमडी म्हणून, इथं आमचे काय योगदान आहे शेतकऱ्यांचे तुम्हाला माहिती आहे का? कारखाना उभा करण्यासाठी तुम्हाला काय घेणे बाकी हा, सांगा ना. तुम्ही जर काटा मारायला लागले, आम्ही विश्वासानं सांगायचं कुठे मोजा स्वामी समर्थाला जा, पंचगंगाला जा. आज काय विश्वास तुम्ही गमावला सगळ्या शेतकऱ्यांचा.
साहेब आल्याशिवाय कारखाना चालू होणार नाही.
मग?
सुद्धा निघणार नाही.
अहो, मी कारखान्यासाठी चालू होणार नाही.
त्यांनी सांगायचं काय त्यांनी सांगायचं स्वतः साहेब लोकांचं काय हातात नसतं.
कारखान्यासाठी मी सुप्रीम कोर्ट लढलेलो आहे. तुम्हाला काय योगदान आहे त्याचं?
साहेब लोकांचं काय काय हातात नसतं.
काय घेणं तुम्हाला? मी लढलेलो आहे. कोणाला विचारा शेतकऱ्याला, सुप्रीम कोर्ट मी लढलो. कारखान्यासाठी. तुम्ही आज आले, तुम्ही एमडी म्हणून कामगारांचे पगार देत नाही, तुम्ही असं नाही केलं पाहिजे ना.
बरोबर. मी काय म्हणतो,
शेतकऱ्याची लूट हा? शेतकऱ्याचे पेमेंट नाही.
पेमेंट नाही मग सांगताना कारखाना
पेमेंट किती किती पेमेंट झालेलं आहे तुमचे?
शिवतारे साहेब कधी येणार?
यांना बोलून घ्या. नाही नाही येणार आहे. माझे काय कोणी नाही इथं ये. मॅडम येत्या त्या येत्या, स्पष्ट सांगत्या ते काय करायचं ते तोपर्यंत.
असं नाही ना राव.
त्यांना बोलून घेतो.
एक एक दिवस मला दररोज मोटर चालू करू नका फक्त एक दिवस.
उद्या.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.